नमस्कार, मी अजय आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या आम्ही यावेळी डॅमच्या परिसरात उभे आहोत. रात इकडे भूमिपूजन झालेलं आहे बहुजन विकास आघाडीच्या वतीने. ह्याच भूमिपूजन जे गेल्या आठ महिन्या अगोदर इकडे एक दुर्घटना झालेली, दोन पोरांचा वाहून इकडे मृत्यू झालेला. त्या संदर्भात आमच्या चॅनलने यांची बातमी घेतलेली आणि त्यांच्याकडनं आम्ही जाणणार होतो की कधीपर्यंत या एरियाचं सुरक्षा बांधकाम होणार होता. पण आज त्याचा भूमिपूजन झालेलं आहे. त्यांच्याकडनं आम्ही जाणणार आहे कुठल्या प्रकारचा एरिया होणार आहे आणि कशा प्रकारची निधी त्यांनी पास केलेली आहे, कितपर्यंत त्यांना भूमिपूजनमध्ये त्यांना जे एरियामध्ये कव्हर करायचं असेल ते आपण जाणणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सर?
मी विलास बंधू चोरगे, माजी नगरसेवक.
काय सांगणार बंधू काय सांगणार बंधू तुम्ही गेल्या आठ महिन्या अगोदर आमच्या चॅनलवरती एक बातमी दिलेली का तुम्ही लवकरात लवकर याचा संरक्षण भिंतीचा काम चालू करणार आणि आज त्याचं भूमिपूजन करण्यात आलं आहे.
हां, बरोबर आहे. कारण की ज्या ठिकाणी अशा प्रकारची धरणं असतात त्या ठिकाणी त्यांना फेन्सिंग कंपाऊंड सर्व ठिकाणी होतं, आपल्याकडे नव्हतं आणि त्याची जरूरत होती. काही जण जीव देतात, काही जण पोहायला जातात आणि त्या बुडून मारतात. ही झाली मनुष्यहानी. परंतु पाण्याची सेफ्टी जी पाहिजे ती सेफ्टीसुद्धा होणं जरुरी होतं. म्हणून या ठिकाणी तारेचं कंपाऊंड घालावं, कुंपण घालावं म्हणून आपण महानगरपालिकेकडे आणि त्याचबरोबर आपल्या दोन्ही आमदारांकडे सातत्याने तगादा लावला होता. त्यावेळेला महापौरांनी ते मनावर घेतलं, स्वतः आले, पाहिलं की या ठिकाणी खरोखर आवश्यकता आहे. आणि आज ज्या ठिकाणी निषाद चोरगे किंवा प्रतिभा प्रतिमा या ज्या माजी नगरसेवकांनी सातत्याने रेटा लावला आणि आज या ठिकाणी भूमिपूजन करताना आनंद होतो की पाचशे मीटरचं पहिल्या टप्प्यातलं ता पाईपच्या कुंपणाचं संरक्षक भिंत म्हणावं ज्याला, त्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याबद्दल सगळ्या फुलपाडावासियांच्या वतीने आयुक्तांना धन्यवाद देतो आणि दोन्ही आमदारांचे आभार मानतो.
पण भूमिपूजन होतात, नारळ फोडतात, पण काम लवकरात लवकर चालू होत नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
नाही, इथे नारळ या ठिकाणी श्रीफळ फोडलं याचा अर्थ उद्यापासून कामाला सुरुवात होईल.
पण
या ठिकाणी तो स्वतः टेंडर ठेवणारा उपस्थित आहे. कुठे आहे रे? तिथे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार उपस्थित आहे.
कॉन्ट्रॅक्टर
त्याला तशी सूचना केलेली आहे की जेवढ्या लवकरात लवकर तुला दिलेलं पंधरा मीटर पंधराशे पाचशे मीटरचं काम तुला पूर्ण करायचं आहे आणि त्यांनी तशी हमी घेतलेली.
तरी पण कली कितीपर्यंतची कालावधी आहे आणि कशा प्रकारे काम चालू होणार आणि काय काय तुम्हाला इकडचे, कारण की या पर्यटक स्थळ पण आहे, भरपूर लांबून लोक इकडे येतात, तर त्यासाठी त्यांना कसं तुम्ही थांबवणार आणि काय करणार, त्यासाठी त्यांना कसं तुम्ही थांबवणार आणि काय करणार?
नाही या नाही या पावसाळ्याच्या आतमध्ये जेवढं शक्य आहे हे तर पाचशे मीटर होणार आहे, पण आमची मागणी आहे पूर्ण, तर त्याच्यातून तो जर झाला तर पूर्ण पण होईल. आता पाचशे मीटर तर नक्की पूर्ण होईल या पावसाच्या अगोदर, एवढी निश्चित ग्वाही देतो मी.
आमच्याबरोबर या इकडचे युवा समाजसेवक पण उपस्थित आहे. दरवेळी या कार्यक्रम आणि प्रत्येक गोष्टीला हातभार लावतात. काय सांगणार निषाद दादा, तुम्ही पण त्या टायमाला उपस्थित होते आणि तुमच्याकडनं मी चर्चा केलेली. काय आजच्या दिवस जो भूमिपूजन आहे, किती दिवस कार्यक्रम पूर्ण होणार आहे आणि कशा प्रकारे लोकांना चांगला संधी भेटेल?
कसं आहे, भूमिपूजन आहे म्हणजे हे तुमच्याच माध्यमातून आम्ही आयुक्त जेव्हा साहेब इकडे आलेले तेव्हा त्यांनी मी आणि विलास बंधू आणि आपले स सगळे बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते, त्यांच्या माध्यमातून आपण आयुक्तांना निवेदन दिलेलं होतं की आपण या पूर्ण पूर्णाला फेन्सिंग करावी, कारण की तिकडे मुलाचं अपघाती निधन झालेलं होतं. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या वडिलांनी आम्हाला एक इंटेन्शन दिलेली की बाबा तिकडे असं काहीतरी सेफ्टी केलं तर तुम्हाला जास्त त्याचा फायदा होईल, की आमची मुलं त्याच्यामध्ये जे पोहायला जातात त्यांना जाताना येणार आणि त्यांना थोडं त्यांचा जीव वाचू शकतो. तसं त्याच्या हिशोबाने आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या माध्यमातून आता तुम्हाला माहिती आहे की प्रशासकीय राजवट चालू आहे, कुठेही नगरसेवक नाही आहे, काही नाही आहे, म्हणून आम्ही आयुक्तांना स्वतः इकडे घेऊन आले, मी आणि बंधू वगैरे सगळे, आणि त्यांना सांगून त्यांना हे निवेदन दिलं आणि त्या निवेदनातून आपल्या प्रतिभाताईंनी पण त्यांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं, माजी नगरसेवक आहेत त्यांनी, आणि त्यांनी सांगितलं आणि आम आम्हाला ते कमिटमेंट केलं त्यांनी, तसं ते त्याच हिशोबाने त्यांनी टेंडर काढून दिलं आणि आता त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. त्यांनी आता कमिटमेंट केलेली आहे जवळजवळ दोन ते तीन महिन्याच्या आतमध्ये हे काम पूर्ण होऊन जाईल. म्हणजे पावसाळ्याचं बंधूंनी सांगितलं तसं हिशोबाने पावसाळ्याच्या अगोदर हे काम पूर्ण होऊन जाईल आणि लोकांना त्याचा सेफ्टीसाठी त्याचा खूप उपयोग होईल.
कारण फक्त रेलिंग लावून नुसतं सेफ्टी होणार नाही, इकडे घाट पण जरूरत आहे. आणि तसेच इकडचा बोर्ड फलक वगैरे
गार्ड्सची गार्डची मागणी केलेली आहे आणि ऑलरेडी इकडे गार्ड्स असतात, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही कमीत कमी बारा गार्डची वाढ मागणी केलेली आहे, पण आता सध्या पाच गार्ड आहेत तिकडे, वाढवले जातील.
पाच आहेत सध्या.
आम्ही आयुक्तांना तसं निवेदन दिलेलं आहे.
आमच्याकडे इकडचे अजून महिला पण उपस्थित आहे, ते स्वतः एक माजी नगरसेविका आहे, ते पण स्वतः इकडे काम ब- करत असतात. काय सांगतात मॅडम, आज तुम्ही पण या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे आणि नेहमी फुलपाड्याचा विकासा कामासाठी तुम्ही पुढाकार करतात, काय सांगणार?
खरं तर ह्या डॅमची खोली आणि रुंदी वाढवण्यासाठी जवळजवळ म्हणजे सत दोन हजार सतरा ते अठरामध्ये प्रस्ताव दिलेला होता. कारण जेव्हा पाऊस पडतो आणि डॅम जेव्हा भरतो तेव्हा मुलांना जे असमंजस मुलं असतात त्यांना पोहण्याचा मोह आवरता येत नाही आणि अशा वेळेस ते पोहायचं पोहायला सुरुवात करतात आणि बुडतात, खोलीचा अंदाज येत नाही आणि बऱ्याच जणांचा असा बुडून मृत्यू होतो. त्यावेळी मी प्रस्ताव दिलेला की आपल्या डॅमला पूर्ण कंपाऊंड झालं पाहिजे, रुंदीसुद्धा वाढली पाहिजे आणि खोलीसुद्धा, कारण का हे पाणी फेब्रुवारीपर्यंत आपलं डॅमचं पाणी आपल्या फुलपाडा विभागाला पुरवलं जातं, पुरवठा होत असतो. त्या अनुषंगाने आम्ही प्रस्ताव दिलेला आणि तो प्रस्ताव नंतर मग आपले समाजसेवक आणि माजी ज्येष्ठ नगरसेवक बंधू विलास बंधू आणि निशादादा चोरगे यांनीसुद्धा तो प्रस्ताव प्रस्तावाचा पाठपुरावा केला आणि आज हे ओपन होते. आणि ह्यासाठी आमचे लोकनेते आमदार
पण एवढे वर्ष एवढे वर्ष का लागले या गोष्ट करायला? कारण की इकडे अनेक मृत्यू गेलेली आहे, एवढे वर्ष का लागले?
वर्ष लागलं म्हणजे आता फंडिंगचा सुद्धा इश्यू आहे. आता एवढं मोठं काम करायचं म्हणजे फंडिंग इश्यू आहे. आणि इथे जरी कंपाऊंड झालं नव्हतं तरी गार्ड वगैरे असायचे, परंतु गार्डला सुद्धा हुलकावणी देऊन काही मुलं पोहण्याचा प्रयत्न करतात.
या ठिकाणी श्रीफळ फोडलं याचा अर्थ उद्यापासून कामाला सुरुवात होईल.
तर याविषयी तरुण मुलांनीसुद्धा थोडं विचार करायला पाहिजे की हा डॅम आहे, मोठा डॅम आहे, याच्यामध्ये पोहायचं की नाही पोहायचं हा त्यांनीसुद्धा विचार करायला पाहिजे.
या ठिकाणी
पण परंतु मी बोलल्याप्रमाणे मोह आवरता येत नाही, खोलीचा अंदाज येत नाही आणि मग अचानक मृत्यू होत असतो. त्यामुळे हा इश्यू होताच. आणि मग आज ते काम पूर्ण होते. मध्ये कोरोनाचा काळ च चालू झाला, फंडिंगचा इश्यू होता आणि आज काम होते. मला त्यासाठी खूप आनंद होतो. आणि लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर ह्यांच्या प्रयत्नाने, ह्यांच्या प्रेरणेने हे काम पूर्ण होते, त्यासाठी मला खूप आनंद होतो.
या ठिकाणी श्रीफळ फोडलं याचा अर्थ उद्यापासून कामाला सुरुवात होईल. या ठिकाणी
बघितलं कशा प्रकारे बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता आणि माजी नगरसेवक यांचं म्हणणं आहे का जे पण काम उशीर झालं आहे, पण आज सध्या त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे आणि ते लवकरच चांगल्याप्रमाणे तीन ते चार महिन्यामध्ये इकडचं संरक्षण भिंतीचं काम जे पण ते रेलिंग लावणार आहे ते होणार आहे. आणि इकडचे जे राहणारे स्थानिक आहे त्यांना पण एक निवेदन आहे तर कृपया करून त्यांचे आईवडील आणि स्वतः मुलं ते पाल गरजेचं आहे का इकडे जे पण गोष्ट होतात, कारण की ते पाव पवायसाठी इकडे गोष्ट दिलीच नाही आहे, कारण की तरुण तलाव आहे, कृपया करून इकडे येऊ नका आणि तिकडे आनंद घ्यायसाठी फक्त या.
काम लवकरात लवकर चालू होईल. या ठिकाणी श्रीफळ फोडलं याचा अर्थ उद्यापासून कामाला सुरुवात होईल. या ठिकाणी.